चिपकायला पाहिजे.
हा,
लक्षात आलं का? दादागिरी करताय का?
तुम्हाला जे वाटतंय ना ती प्रत्येक तीच पद्धत आहे विकत घालायची.
दादागिरी करताय का?
माझी विनंती, थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना, अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत, पोलिसांचे काही अधिकार आहेत आहेत पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल. कशाचे अधिकार आहे तुम्हाला? कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा बंद नाही, डायव्हर्ट बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढा, ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जा बरं, चल जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?
तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत, पोलिसांचे काही अधिकार आहेत आहेत पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल. कशाचे अधिकार आहे तुम्हाला? कशाचे अधिकार आहेत? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा बंद नाही, डायव्हर्ट बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढायला ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जा बरं, चल जावा, चल.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा.
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?